या.
पाऊस नाही आला पाहिजे.
चाललो आता आम्ही, निघालो आहे गावी.
हवा हे झाले, टाईट झाले, सामान उचलून मग.
आपण निघालो आहे गावी जायला आणि आमच्या बोजा बघा केवढे आहेत. एवढे आपले बोजे आहेत. गाईज, आपण निघालो आहोत आणि जांभळे देते आताच. तर गावात जाऊ आपण निघालो आहोत. Waiting at Bhandup station. मग
इकडे.
Hello guys, welcome to my channel. तर आपण निघालो आहोत आता गावी जायला. आपली ट्रेन आहे LTT Karmali 22115, LTT Karmali superfast express.
नाही तर बॅगांकडे नाही तर कुठे जाशील.
आपले फॅमिली मेंबर बसले आहेत, mom, wife, sister busy and mobile. पप्पा तिकडे सामानाची राखण करतायत. अपडेट देत जाईन तुम्हाला. आता आम्ही भांडूप स्टेशनला आहोत आणि भांडूप स्टेशनवरून जी येईल ट्रेन ती पकडणार. टिटवाळा ट्रेन लागली आहे आता.
त्याच्यावर पाय देशील. आवाज जाणार का?
तर आपण पोचलो आहोत आपण ठाणा स्टेशन. आपली ट्रेन आहे LTT superfast express, LTT Karmali superfast express.
22865 down Lokmanya Tilak Terminus Puri Superfast Express via
Announcement होत आहे, 2 मिनटं थांबा.
प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर येत आहे. 22865 down
family आहे इथे आपली, डिस्कस करते ब्रिजवर.
Superfast Express via Raipur Cuttack थोड़े ही समय में
तर आपली ट्रेन आहे LTT Karmali superfast AC express. 3 tier ACच्या ticket आहेत, पण फॅमिलीला त्याची कल्पना नाही आहे. त्यांना वाटतं आहे की मी स्लीपरच्या तिकीट काढले आहेत. तर फर्स्ट टाईम आम्ही जातो आहे 3 टायर ACने गावाला. तर सरप्राईज आहे मम्मी पप्पा आणि फॅमिलीसाठी. तर त्यांना माहिती नाही की मी 3 टायर ACच्या तिकीट काढले आहेत. त्यांना सांगितलं नाही मी अजून. तर आता जेव्हा ते एंटर करतील ट्रेनमध्ये तेव्हा ते फुल सरप्राईज होतील. तर बघूया आपण ट्रेन आल्यावरती. अजून 20-25 मिनटं आहेत ट्रेन यायला ठाणे स्टेशनला. तर बघू रिॲक्शन त्यांची.
Puri Superfast Express via Raipur Cuttack आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 7 गाडी 22865 down Lokmanya Tilak terminus Puri.
हे गाडी घेऊन चालले आहेत गावी लगेज. अशा उतरवतात बा गाडी. लक्झरीने 1500 घेतात, पण ट्रेनने रिजनेबल रेटमध्ये जात असेल.
10 ते 15 मिनिटं
आता अनाऊन्समेंट होते त्यामुळे तुम्हाला ऐकायला येणार नाही, पण यांना खूपच घाई लागली आहे प्लॅटफॉर्मवर उतरायची. त्यांना बोलतोय मी अनाऊन्समेंट होऊ दे मग उतरूया, कारण 5ला उतरले आणि 7ला गाडी आली, 7ला उतरले 5ला गाडी आली. मग लगेच थांबले ते, खाली उतरलेच नाहीत सामान घेऊन. तर पोहोचलो आपण ठाणे प्लॅटफॉर्म नंबर 7ला. ट्रेन येते 5 ते 10 मिनिटामध्ये. मग सामान बघा, हे
माझ्याकडे तयार.
गावी तर काय खरेदी करावं लागणार नाही, एवढं सामान घेतलेलं आहे.
सारी दुनिया का बोझ हम उठा दे. मला तर बरं.
हे बघ ट्यूबलाईट घेऊन चाललेत गावी, उजेड पाडू.
प्रकाश नाव कशाला आहे पण?
हां
हा, आताच लागले झाला.
नमस्कार मंडळी, तर पोचलोय प्लॅटफॉर्म नंबर 7 ठाणे येथे आणि आता ट्रेन येते LTT Karmali superfast express 5 ते 10 मिनिटात. फॅमिलीसाठी सरप्राईज आहे. मगाशी तुम्हाला ऐकायला आलं नसेल कारण अनाऊन्समेंट होत होते ट्रेनची, आता पण होते नुसते अनाऊन्समेंटवर अनाऊन्समेंट, कारण खूप ट्रेन सोडल्या आहेत गणपतीला जायला गावी, त्यामुळे खूप अनाऊन्समेंट होते. ट्रेन येते, सरप्राईज काय तुम्हाला सांगितलं आहे मी, कळेल त्यांना आता. तर ट्रेनमध्ये चढण्यासाठी सज्ज आहेत
त्यांनी पोस्ट बनवलेली आहे.
प्रवासी. कसं वाटतंय तुम्ही गणपतीला गावी जाताय?
चांगलं वाटतंय, मस्त मजा मजा येते.
कन्फर्म तिकीट भेटली आहे तुम्हाला? तुम्ही असे
पण बोजा जास्त जड आहेत, त्याच्यामुळे काय माहिती आहे, आता माझी फाटली आहे.
हे बघ ना, हे ही चढवायची कशी?
तबला इथे घेतला आम्ही आरतीसाठी, पण चक्की घेतली आहे काय माहीत नाही अजून, कन्फ्यूज आहे टाकली की नाही. ट्रेन यायला झाली आहे मला वाटतं, येते ट्रेन. एक माणूस झोपला इथे एक. कसं वाटतं गावात जाता? बोल काहीतरी, कसं आहात? हा निशब्द आहेत त्या.
स्पीचलेस.
आता झोप आली आहे, कारण वाजले आहेत रात्रीचे 1:45 ऑलमोस्ट.
She speechless. हे आपल्या इंजिनच्या बाजूचा डब्बा आहे म्हणजे. हा. तू आवाज येतो.
ट्रेन आलेली आहे अशा प्रकारे LTD Karmali superfast express आणि आपण चढण्यासाठी सज्ज आहोत. चला, तर आपण बसलो आहोत ट्रेनमध्ये. आता आतमध्ये सेटल होत आहेत, सामान लावत आहेत. हा, तर आमचा B1 डब्बा आहे दोघांचा. आम्ही मम्मी पप्पा आणि काजलला बसून चाललो. तर आता आपण आहोत पॅन्ट्रीमध्ये.
रात्रीची अशीच
चुकून आपण 2 टायर AC मध्ये गेलेलो, तर जातोय पुन्हा आपण 3 टायर AC. गाडी खूप हलते.
त्याच्यामुळे त्यांची ट्रिक असते.
आता आपण पोहोचलो आहोत रत्नागिरीला. गाडी थांबली आहे. आता गणेशोत्सवासाठी खूप गाड्या सोडल्या आहेत, जादा गाड्या, एक्स्ट्रा ट्रेन, त्यामुळे क्रॉसिंग लागते. तर आपली ट्रेन दाखव कोणती आहे. 0.5x वर आणि वाईड अँगल असा. त्याला घे, त्याला घे, त्याला घे.
तुझ्यामुळे धर पकड,
हिने भरला आहे चिखलामध्ये पाय शूटिंग करता करता.
तुझ्यामुळे.
आता इथे आपल्याला भेटलेले आहेत रुपेश पावसकर, ते काकडी घेत आहेत. Diving into the nature.
मस्त आहे ना?
इकडे बघ, गेला. तर आपण पोहोचलो आहोत आता कणकवली स्टेशन. प्लॅटफॉर्मवरती काय व्हिडिओ बनवायला भेटला नाही, एवढी गर्दी होती. आणि आमचे बोजाच बघा किती आहेत सामान, 12 बोजा नग आहे सामान.
हे बघ, ते त्यांना इकडे उभं राहायला सांगितलं, गेले.
आता आलोय आपण लंच करण्यासाठी. पप्पा थांबले स्टेशनला, त्यांना भूक नाही लागली आहे, त्यांना पार्सल घेऊन जाणार आहे. त्यांना सांभाळायला ठेवले आहेत बोजा. कशी आहे बिर्याणी? फीडबॅक द्या ना.
मस्त.
कशी आहे बिर्याणी? होडी आहे.
तर आमची गाडी तिकडे सामान भरते आहे. ते पार्सल घेतले आहेत मी 2 जेवायला. <clears throat> सामान भरताय तिकडे आपलं. आपली गाडी आलेली आहे आणि आता बसतोय मी. आज पोचलो आहे आपण घरी. बघा निसर्ग आमचा.
गोळी घेतलीस का? काय ता
काळी पॅन्ट
चावी घेतली ना.
साफसफाईला स्टार्ट करणार आहेत.
2 मिनिटं पाणी पिऊ गं आधी आणि ती हा
कसं वाटतंय? कसं वाटतंय गावी येऊन?
मस्त छान.
नाही.
काय मनोगत व्यक्त करायचं आहे तुला?
दमायला झाला नाही तर मनोगत कसलं व्यक्त करतोय.
चालेल चालेल, इनका छोड दो इनका.
माझ्याकडे आणूच नको, मी लय घाणेरडे रिव्ह्यू दे.
दे दे, बोल बोल बोल, फेमस होशील तू.
अरे ते वडापाव खावा नाही आधी.
कसं वाटतं तुला गावी येऊन? बोल.
ह्याचा फीडबॅक मी नंतर देईन.
चालेल, नंतर देणार आहे. यांना विचारत नाही, तापलेत.
आता हे नाहीये, फीडबॅक द्यायच्या परिस्थितीत नाही.
तर आता एंट्री करूया घरी. घर झाडायच्या नंतर झाडून आता दाखवतो. तर आता बाप्पा शेणाने सारवत आहेत खळे. जमीन सिमेंटचीच आहे, मातीची नाही आहे, तरी पण
ती टाकी आणि
सारवत आहेत.
खूपच कमी झाली. काय काय खरेदी केली?
तर ही आम्ही चुलीची रूम सारवलेली आहे आता.
त्या बाकड्यावर सगळं ठेवलंय. ऐकलं? त्या बाकड्यावरच सगळं म्हणून उचलते एक एक.
बाकड्यावरती उचल, बाकड्या तिथे काय होणार?
बसायला
तसं नको खा शूटिंग करू नको, ती अडचण येते.
तो हे घे ना.
काय बोलणार?
चला तर मंडळी, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.